महिनाभराची धडक मोहीम, एकोणचाळीस लाखांचा दंड, पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारेंनी धुळ्यातील बेशिस्तांना शिकवला शिस्तीचा धडा. धुळ्यातील बुलेटराजांना पोलिसांचा दणका, बेशिस्तांवर वारेमाप कारवाईचा बडगा. धुळे शहरात कर्णकर्कश आवाज करत दहशत माजवणाऱ्या बुलेटराजासह ट्रिपल सीट आणि मोबाईलवर बोलत वाहन चालवणाऱ्या बेशिस्त वाहन चालकांना शहर वाहतूक पोलिसांनी अखेर शिस्तीचा प्रसाद दिला आहे. शहर वाहतूक शाखेचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने महिनाभर राबवलेल्या धडक मोहिमेत तब्बल त्रेसष्टशे पस्तीस केसेस दाखल करत बेशिस्तांना जोरदार दणका दिला, ज्यामुळे धुळ्याच्या रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे व अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली ज्ञानेश्वर वारे आणि त्यांच्या टीमने ही कारवाई अक्षरशः रस्त्यावर उतरून केली. या कारवाईत जवळपास ऐंशी बुलेटचे मॉडिफाईड सायलेन्सर काढून घेण्यात आले, तर दादा मामा अशा नावांच्या सुमारे दोनशे फॅन्सी नंबर प्लेटवर हातोडा चालवण्यात आला. या धडक मोहिमेत एकूण एकोणचाळीस लाखांहून अधिक रुपयांचा विक्रमी दंड ठोठावण्यात आला असून कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांची आता गय केली जाणार नाही, असा सज्जड दमच पोलिसांनी दिला आहे. ही मोहीम केवळ वाहन चालकापुरती मर्यादित नव्हती. महापालिकेच्या सहकार्याने शहरातील पाच कंदील, कराची चौक यांसारख्या गजबजलेल्या भागांतून अतिक्रमणे हटवून वाहतुकीचा मार्ग मोकळा केला. सर्वात महत्त्वाचे म्हणजे देवपूरमधील दत्तमंदिर चौक आणि संतोषी माता चौकातील बंद पडलेले सिग्नल पुन्हा सुरू केल्याने वाहतुकीला खरी शिस्त लागली असून यामुळे अपघातांना आळा बसण्यास मोठी मदत होणार आहे. यापुढेही कायद्याचे उल्लंघन खपवून घेतले जाणार नाही. नागरिकांनी नियमांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे, असे स्पष्ट आवाहन धडाकेबाज कामगिरी करणारे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी केले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
एकोणतीस जून दोन हजार पंचवीसपासून आम्ही वाहतूक शाखेच्या वतीने माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अ, धुळे शहरामध्ये वाहतूक नियमांचं मोठ्या प्रमाणात उल्लंघन होत होतं, त्या संदर्भाने आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आपण एक महिन्याच्या कालावधीमध्ये एकदम मोठ्या प्रमाणात कारवाई करून सहा हजार तीनशे पस्तीस केसेस आपण मोटर व्हेकलच्या केलेल्या आहेत. त्यामध्ये आपण एकूण एकोणचाळीस हजार एकोणचाळीस लाख बारा हजार सातशे रुपयाचा अ, दंड ठोठावलेला आहे. त्यामध्ये आपण एक लाख नव्वद हजार रुपयाचा दंड वसूल केलेला आहे. आणि जे अनधिकृत काही लोक रस्त्यावर बसले होते किंवा अनधिकृत जे लोक रस्त्यावर अतिक्रमण ज्यांचं होतं, ते महानगरपालिका आणि पोलीस विभागाच्या संयुक्त यांनी काढल्यानंतर त्यांना सुद्धा महानगरपालिकेने बावीस हजार रुपयाचा दंड मारलेला आहे.
त्यामध्ये आतापर्यंत जवळजवळ आपण सत्तर ते ऐंशी बुलेटचे सायलेन्सर काढलेले आहेत आणि जवळजवळ दीडशे ते दोनशे आपण नंबर प्लेट काढलेले आहेत. आणि त्यामध्ये अल्पवयीन मुलं असतील, अ, परत विदाऊट लायसन असेल, अशा सर्व लोकांवर आपण केसेस केलेले आहेत. मागच्या महिन्यामध्ये आम्ही एकूण अ, दारू पिऊन वाहन चालवण्याच्या सात केस केल्या होत्या. त्यापैकी प पाच लोकांना दहा दहा हजार रुपयाप्रमाणे पन्नास हजार रुपये दंड झालेला आहे. दोन केस आता माननीय न्यायालयात चालू आहे.